एक पळी तेल टाकू. जिरं, मोहरी आणि हळद, हिंग. जिरं, मोहरी, हळद, हिंग. गॅस बंद करून द्यायचा. जितक्या मिरच्या आहे अंदाजपंचे पीठ घ्यायचं. किंचित साखर, मीठ चवीला घेऊ आणि चांगलं भाजून घेऊ. आणि याच्यामध्ये गाठोड्या जरी झाल्या तरी घाबरू नका, नंतर मोकळ्या होऊन जातात त्या. पाच दहा मिनटं भाजून घ्यायचं फुल फुल गॅसवर पटापट. थोडा सिम केला मी. आता दिसतंय हे थोडंफार भाजलेलं, हे बघा भाजून गेलं पीठ. गॅस बंद करून द्यायचं. पीठ साईडला गार व्हायला ठेवून द्यायचं. थोडी चटणी घालू, थोडीशी चटणी मिक्स करून गाठोड्या मोडून घ्यायच्या. फॅन बंद करून मिक्स करून गाठोड्या मोडून घेऊ. पीठ गार झालेलं आहे, भरून घेऊ. आता आपण एक पळी तेल घालू फ्राय करण्यासाठी, अगदी फुल पळी. पाव किलो मिरच्या होत्या तर एक ते दीड वाटी पीठ पुरे होतं. कोणी कोणी पीठ जास्त घालतं, कोणी कमी घालतं. मी आपण कढई तापवायला ठेवू.
तुम्ही कढईत पण करू शकतात, काही नाही चिटकत नाही, काहीच होत नाही, काहीच होत नाही. फक्त ज्याच्यात पीठ भाजलेलं असतं आपण ती थोडीशी पाण्याने वॉश करून घ्यायची, म्हणजे पाण्याने धुवून घ्यायची ती थोडीशी, कारण ते पीठ मग जळतं जास्तीचं. दोन वेळा करावं लागतील का काय? मी दोन वेळा करणार आहे. असं तेल हे करत राहील. आता आपण त्याच्यावर पाण्याचा शिपका मारू, का बरं तर त्याच्याने कडक बनतात त्या. हे बघू शकता तुम्ही, छान फ्राय झालेल्या आहे त्या आणि हे मधलं पण छान कडक होऊन जातं. अरे हा, याच्यावर पण हे बघू शकता तुम्ही, छान फ्राय झालेलं आहे त्या. कलर चेंज झाला आहे त्यांचा, हिरव्याच्या अशा थोड्याशा पिवळसर झालाय. हे बघून घ्या, हे बघा खालून छान फ्राय झालेली ती. एक उलटी करून दाखवते, हे बघून घ्या. केलं का दाखव ना व्यवस्थित. हे बघा फ्राय झालेली आहे. कशात का तळल्या गेल्या आहे आणि पीठ पण पडत नाही त्याच्यातून. शिपका मारला ना पाण्याचा तर एकदम छान कडक येतात. हे बघा पीठ पडत नाहीये आणि ते पीठ पण कडक होऊन जातं छान आणि खायला मजा येते अशी तोडायला, म्हणजे जेवताना तोडून खायला मजा येते. आता हे बघा थोडंसं तेल उरलंय माझं बाकी अजून मिरच्या अर्ध्या केल्या अर्ध्या बाकी आहे. परत एकदा सांगते, हे बघा पळी तेल ओतायचं.
माझ्या अर्ध्या मिरच्या बाकी होत्या, अर्ध्या केल्या कारण फ्राय पॅन छोटा आहे. आणि ना आपण आहे ना थोडंसं तेल वरतून पण टाकायचं यांच्यावर, मिरच्यांवर, या पिठामध्ये किंचित, अगदी एक दोन थेंब पडतील मध्यभागी पिठामध्ये. प्लेट पालथी मारून देऊ. इकडे हे बघून घ्या किती छान झालं आहे मिरच्या बघा. आणि तेल उरलं बी तर वाटीत काढून घ्यायचं, पोळ्यांना वापरता येतं किंवा भाजीला पण डायरेक्ट वापरता येतं. म्हणून मी तुम्हाला आधी सांगितलं, जेव्हा ते पीठ भाजतो आपण तेव्हा थोडंसं ते फ्राय पॅन म्हणा काही पण म्हणा धुवून घ्यायचं, म्हणजे ते जास्त पीठ जळलेलं तेलाला म्हणजे तेलाचा वापर करता येतो. पाण्याच्या शिपका मारल्यानंतर थोड्या वेळ पाच ते दहा मिनिटं छान सिमवर वाफवू द्यायच्या. कडक आणि खूप टेस्टी लागतात. मिरच्यांचा हिरव्या कलरच्या ऐवजी थोडा पिवळसर दिसायला लागल्या म्हणजे मिरच्या झालेल्या आहे. कलर चेंज होतो मिरच्यांचा, हिरव्याचा पिवळा होतो थोडासा. चटका बसतो, छान फ्राय झालेले आहे ते कडक. आणि बघून घ्या तुम्ही, खाली तेल राहिलेलं नाही अजिबात, फ्राय पॅनमध्ये तेल नाही आहे. हे बघा, फ्राय पॅनमध्ये तेल नाही आहे खाली, ते सगळं हे होऊन जातं.
करून बघा एकदा, खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि पटकन होतात. झंझट नाही पसारा मांडायची, दोन मिनिटात होतात ते. भरपूर करून ठेवायचे, दुसऱ्या दिवशी पण खाता येतात, तिसऱ्या दिवशी पण खाता येतात, जसंच तशा राहतात त्या. खाली अजिबात तेल नाही, बघून घ्या, कोरडे आहेत.